नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी सागर राठोड आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण बघणार आहे हरभऱ्यामध्ये तिसरी आणि शेवटची फवारणी. मित्रांनो, जर आपला हरभरा 70 ते 75चा दिवसाचा झाला असेल आणि हरभऱ्याला घाटे लागण्यास सुरुवात झाली असेल, तर मित्रांनो, या वेळेस आपल्याला हरभरा जे आहे आपल्या दाण्यांची साईज वाढवणं खूप गरजेचं असतं आणि त्यावर अळीसुद्धा येते मित्रांनो, हरभऱ्याला खाणारी अळी आणि फळ पोकरणारी अळी. तर मित्रांनो, ह्या अळीला सुद्धा कंट्रोल करणं आपल्याला गरजेचं असतं. यावेळेस आपल्याला दोन महत्त्वाच्या फवारणी आपण ह्या घेतल्या तर आपलं जे उत्पन्न आहे ते 30 ते 35 टक्क्यांनी वाढतं मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण बघूया की या हरभऱ्याला फवारणी कोणती घ्यावी. मित्रांनो, त्या अगोदर जर आपण अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो आणि कमेंटसुद्धा करत जा मित्रांनो व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण बघूया की आपण ही तिसरी आणि शेवटची फवारणी कोणती घेऊ शकतो मित्रांनो हरभऱ्यावरती. तर मित्रांनो, हरभऱ्यावरती आपण तिसरी फवारणी ज्यामध्ये आपण कोराजन हे घेऊ शकतो किंवा बाहेर कंपनीचं फेम हे सुद्धा घेऊ शकतो. त्यासोबत मित्रांनो, FMC या कंपनीचं लिजंट, ज्यामध्ये बायोपोटॅश आहे, हा पोटॅश रोडोफाईट्सपासून एक्स्ट्रॅक्ट केला जातो, जो की कोणत्याही पिकाच्या साईज वाढीसाठी खूप महत्त्वाचा असतो, जो की हरभरा दाण्याच्या साईज वाढीसुद्धा खूप महत्त्वाचा असतो मित्रांनो. हे पण घेऊ शकतो आपण हरभऱ्याच्या कोराजन आणि फेमसोबत. किंवा मित्रांनो, आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या कंपनीचे बायोपोटॅशसुद्धा मार्केटमध्ये आहेत. त्यामध्ये बघा, स्वरूप ॲग्रोकेमिकल या कंपनीचं केअप हे सुद्धा आपण फवारणीत घेऊ शकतो मित्रांनो. किंवा आपण डायरेक्टली वॉटर सोल्युबलसुद्धा वापरू शकतो की त्यामध्ये 0-0-50 आहे, प्रति 15 लिटरसाठी 100 ग्रॅम किंवा आपण 13-0-45 हे सुद्धा फवारणीत घेऊ शकतो मित्रांनो. आता अळीनाशकाचा विषय झाला तर आपण कोराजन आणि फेमसुद्धा बघितलं मित्रांनो. जर आपल्याला हे अळीनाशक महाग पडत असतील तर आपण क्लोरोपायरिफॉस 20% आणि इमॅमिक्टिन बेन्झोएट 5% हे 10 ग्रॅमने आपण घेऊ शकतो आणि क्लोरोपायरिफॉस 20 ml 20 mlने घेऊ शकतो आणि आपल्या हरभऱ्यावर फवारणी करू शकतो मित्रांनो. तर ही फवारणी जर आपण घेतली तर आपल्या हरभऱ्याचं खूप म्हणजे जे उत्पन्न वाढणार आहे. शेवटची फवारणी घेतली तर आपल्याला उत्पन्न वाढीचा नक्कीच फायदा होईल मित्रांनो. तर मित्रांनो, कशी वाटल्याला आपल्याला आजची माहिती? अशाच नवनवीन माहितीसाठी Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. धन्यवाद.